नेहा हिरेमठ या मुलीला एका जिहादीने लव जिहादला तिनं बळी पडली नाही म्हणून तिची बोचकून हत्या केली. हे लव जिहादचे एवढे विषय वाढत चाललेले आहेत. आज तिची बोचकून हत्या केली, असे कितीतरी मुली आहेत की त्यांची हत्या झालेली आहे किंवा लव जिहादला अडकलेले आहेत, ते समोर येत नाहीत. आज आपल्या सोलापुरातनं पहिला परवा पोलिसाचं रेकॉर्ड निघालं तर तीन साडेतीन वर्षामध्ये एक हजार मुली बेपत्ता आहेत, म्हणजे त्यांचा पत्ता नाही, पण ज्यांचा पत्ता सापडलेला आहे असे कितीतरी मुली लव जिहादला बळी पडलेले आहेत की त्यांनी आहेत सध्या, पण ते पर समोर येत नाहीत. अशी कितीतरींची संख्या आहे. मग हे नुसतं सोलापुरातली संख्या आणि कर्नाटकमध्ये याचा उद्रेक झाला. कर्नाटकमध्ये ही जी मुलगी हत्या केली ती काँग्रेसच्या एका नगरसेवकाची हत-, मुलगी होती. मग ज्यावेळेला हे काँग्रेस त्यावेळेला तिथं ते मुल ते स्वतःसुद्धा नगरसेवक, अ, ते लव जिहादसाठी हत्या झाली म्हणून बोलायला तयार नाही, त्यांचं नाव घ्यायला तयार नाही. म्हणजे हे कुठंतरी अजून की ते, अ, त्यांना त्या ज्या जिहादींना पाठीशी घालण्याचं काम हे काँग्रेस करत आहे. मग हे, अ, पक्षाचा विषय नाही आहे, पण हे सध्या जे चालू आहे ते जिहादींना बळी जिहादींना पाठीशी घालण्याचा विषय चालू आहे. आम्ही या सरकारला, केंद्र सरकारला विनंती करतो, लव जिहादवर लवकरात लवकर कायदा व्हावा आणि नेहा हिरेमठला सहा महिन्याच्या आत फास्ट ट्रॅकमध्ये कोर्टामध्ये केस चालवावी आणि त्या फै-, फयाज शेख याला फाशीची शिक्षा व्हावी, एवढीच आमची मागणी आहे. जय श्रीराम. आम्हाला अमित शहा याकडं हे आम्ही जरूर पोहोचू, महाराष्ट्र शासनाकडनं आपली कैफियत पोहोचू असं त्यांनी म्हणाले.